नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे Dhanashree रेसिपीमध्ये. तर आज मी तुम्हाला काळया घेवड्याची रस्सा भाजी झटपट बनणारी कशी करायची ते तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला वेळ न घालवता सुरुवात करूया. तर इथे कढईमध्ये मी एक कांदा उभा चिरून घेतलेला होता. तर आपल्याला वाटण्यासाठी हा कांदा छान असा तांबूस रंगापर्यंत येईपर्यंत भाजून घ्यायचा. त्यामध्ये एक अर्ध टोमॅटो भाजण्यासाठी टाकायचा. टोमॅटो थोडंसं भाजलं की त्यानंतर त्यामध्ये थोडंसं खोबरं टाकून छान असं आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. कांदा, टोमॅटो व खोबऱ्याचं छान असं वाटण आपण परतल्यानंतर थंड होण्यासाठी ठेवणार आहे व मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर इथे कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. तेलामध्ये मीठ टाकलं म्हणजे आपल्या भाजीला चव खूप छान अशी येते. एक चमचा मी मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की त्यानंतर एक चमचा मी आलं लसूण पेस्ट टाकलेला आहे. आलं लसूण पेस्ट टाकल्यानंतर कढीपत्ता टाकून छान अशी चुरचुरीत फोडणी तयार करून घ्यायची. त्यानंतर आपण तयार करून घेतलेलं वाटण या तेलामध्ये टाकून छान असं तेल सुटेपर्यंत परतून द्यायचं. त्यानंतर यामध्ये एक चमचा घरकुल मटण मसाला व एक चमचा मिरची पावडर, थोडीशी हळद टाकून व घरचा जो साठवणीचा मसाला असतो तर एक चमचा टाकलेला आहे व छानच यात आपल्याला मसाले तेल सुटेपर्यंत छान असं आपल्याला हा वाटण परतून द्यायचा आहे. करपू नये यासाठी अगदी थोडंसं पाणी ओतून छान असं पुन्हा तेल सुटेपर्यंत भाजायचं म्हणजे आपल्या भाजीला चव खूप छान असं येते. पहा कशा प्रकारे तेल सुटलेलं आहे. त्यानंतर मी इथे वाळलेला जो काळा घेवडा असतो तो तो रात्रभर भिजवून घेतलेला होता, तर तो आता यामध्ये टाकायचा. तुम्हाला जर कुकरला 2 शिट्ट्या करून घेतल्या तरीही चालेल किंवा मग असा डायरेक्टही टाकला तरी चालेल. मग डायरेक्ट टाकला तर थोडं जास्त पाणी ओतून छान असं शिजण्यासाठी ठेवायचं म्हणजे त्याची चव छान उतरते. त्यानंतर उकळी आल्यानंतर 2 चमचे शेंगदाणा कूट टाकून छान असा उकळण्यासाठी ठेवायचा व तयार झाला आपला झटपट बनणारी काळ्या घेवड्याची रस्सा भाजी. चवीला तेवढीच छान व चविष्ट अशी लागते. अगदी नॉनव्हेजची ही चव म्हटलं तरीही या भाजीला येते. नक्कीच अशा प्रकारे करून पहा. रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.